एकनाथ शिंदे साहेबांचा मतदारसंघ आहे, तिथं उमेदवार कशाला लागतो? नावच घोषित करायचं आहे तर तो पाच लाख मतांनी थेट निवडून येणार. कारण ठाण्याची जनता आणि एकनाथ शिंदे हे एक अविभाज्य नातं आहे. जसं धर्मवीर आनंदजी दिघे आणि ठाणे जिल्हा हे जे नातं होतं ते नातं एकनाथजींनी जपलेलं आहे आणि त्याच्यामुळे ते जो उमेदवार सांगतील फडणवीस साहेबांशी आणि दादांशी चर्चा करून तो उमेदवार ठाण्याची जनता Maharashtra मधलं सर्वात जास्त लीड देऊन निवडून आणेल ह्याची मला खात्री आहे. युवराजांचे संबंधाचं मी म्हटलं नाही, युवराज जे बोलतात त्यांनी कशी काय एकंदरच वाट लागलेली आहे आणि ही जी प्रकरणं आहेत आता जी उघडकीला येतात, मग ते कोस्टल रोडचं असेल, ते खिचडीचं प्रकरण असेल, याच्यामध्ये एक ठराविकच मित्रमंडळी का दिसतात याचा विचार Maharashtra ने केला पाहिजे. म्हणून जे खोकं म्हणून चिडवतात त्यांच्यामध्ये तुम्ही राज ठाकरे साहेबांचं भाषण ऐका की जे खोके म्हणतात त्यांच्याकडे कंटेनर आहेत असं त्यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलेलं होतं. आणि त्याच्यामुळे यांची जी खरी स्वरूप आहेत ही सो आम्ही कशाला अपमान सहन करायचं? आम्ही एक रुपया कोणाकडून घेतलेला नाही आहे. आम्ही आमची निष्ठा, आमचं एकच म्हणणं होतं की तुम्ही महायुतीमध्ये राहा, तुम्हीच मुख्यमंत्री राहा, तुम्ही मुख्यमंत्री पदावरून उतरूसुद्धा नका, परंतु सेना भाजपची जी बाळासाहेबांनी केलेली युती आहे ती पुन्हा एकदा आम्ही Maharashtra मध्ये आणूया, एवढंच आमचं म्हणणं होतं. हे म्हटल्यामुळे काय आम्ही गद्दार होतो? Maharashtra च्या जनतेने महायुतीला मतदान केलं होतं, त्यांनी काँग्रेसला मतदान केलेलं नव्हतं आणि त्याच्यामुळे त्यांनी विरोधी पक्षामध्ये काँग्रेस बसावी असा जो जनादेश दिलेला आहे त्याचा अपमान तुम्ही केला, पदासाठी केला, ठीक आहे, पद उपभोगलं. आता निदान आपण पुन्हा एकदा मूळ जे आपला प्रवाह आहे त्याच्यावर गेलं पाहिजे. आपल्या राज्याची जी प्रगती थांबलेली आहे ती प्रगती वेगाने पुन्हा झाली पाहिजे असा विचार मानणं म्हणजे काय चुकीचं नाही. हा विचार Maharashtra च्या हिताचा आहे. आम्ही तो उघडपणे मांडला आणि ज्यावेळेला ह्याला मान्यता मिळाली नाही त्यावेळेला आम्ही आमची भूमिका उघडपणे घेतलेली आहे. तुम्हाला काही म्हणण्याचा अधिकार नाही आहे. गद्दारी कोण करतं तर बाळासाहेबांच्या विचाराशी गद्दारी कोणी केलेली आहे हे आम्ही सिद्ध करून दाखवू. आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की आम्ही कोणाबद्दलही वाईट बोलत नाही, वाईट बोलणार नाही. आम्ही पॉझिटिव्हली आम्ही केलेल्या कामाचा प्रचार करू. मोदी साहेबांनी ह्या भारतासाठी काय काय केलं हे लोकांसमोर आणू आणि आम्ही प्रचंड मतांनी आमचे कॅन्डिडेट निवडून आणू. एक गोष्ट अशी की तुम्ही जर आमच्या स्टेजचे फोटो काढले तर ठाण्यावर ज्यांचं वर्चस्व आहे असे सगळे नगरसेवक, सगळे पक्षाचे प्रमुख, प्रत्येक झाडून कार्यकर्ता आणि नेता हा महायुतीच्या सभांना उपस्थित असतो. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे ही ताकद ही महायुतीची ताकद आहे आणि ही या ताकद ही निवडणुकीमध्ये निश्चितपणे विरोधकांना दिसणार आहे. विरोधकांचा एक प्र मुद्दा असा आहे की त्यांना विकासाची लाट जी मोदी साहेबांची आहे ती Maharashtra मध्ये थोपवायची आहे, त्याच्यासाठी सहानुभूतीची लाट निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. आमचा पक्ष फोडला, अमुक झालं, मला या वयात त्रास दिलं, असा करून जे काय बोललं जातं आहे त्याच्यामधली खरी परिस्थिती काय आहे हे ज्या दिवशी Maharashtra च्या जनतेच्या लक्षात येईल ते त्यावेळेला जशी लाट गुजरातमध्ये आहे, जशी लाट राजस्थानमध्ये आहे, जशी लाट मध्य प्रदेशमध्ये आहे, तशीच विकासाची लाट ही Maharashtra मध्ये तयार होईल. कारण Maharashtra हे भारताचं ग्रोथ इंजिन आहे आणि त्याच्यामुळे ज्या ज्या वेळेला हिमालयाला गरज असेल त्यावेळेला सह्याद्री मदतीला धावून गेलेला आहे. आणि हेच चित्र या निवडणुकीमध्ये Maharashtra ची जनता भारताला दाखवून देईल आणि मोदी साहेबांना जे अपेक्षित यश आहे ते Maharashtra मध्ये आम्ही त्यांना मिळवून दाखवू. त्याच्यासाठी खंबीर असे आमचे मुख्यमंत्री आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री अतिशय खंबीर आहेत आणि सुरुवातीच्या काही काळामध्ये त्यांनी फक्त ऐकून घेतलं. आता ज्यावेळेला उत्तरं येतील त्यावेळेला जी पळापळ Maharashtra मध्ये सुरू होईल ते तुम्ही स्वतः बघा की सत्य हे सत्य असतं. गेल्या बावीस महिन्यामध्ये Maharashtra चं गतवैभव Maharashtra ला मिळवून देण्याचं काम या Maharashtra मध्ये घडलेलं आहे आणि म्हणून जे जे निर्णय घेतलेले आहेत ते घेऊन पॉझिटिव्हली आम्ही जनतेसमोर जाऊ. आम्ही कोणावरही टीका करणार नाही, परंतु त्याच्याचबरोबर खोट्या प्रचाराला एकही मतदार बळी पडणार नाही एवढी आम्ही वस्तुस्थिती जनतेच्या समोर आणू. आणि बाळासाहेबांचं जे स्वप्न आहे ते स्वप्न मोदीजींनी पुरं केलेलं आहे. बाळासाहेब म्हणायचे की मला एका दिवसासाठी पंतप्रधान करा, मी तीनशे सत्तर कलम हटवून दाखवेन आणि मी अयोध्येला राम मंदिर बांधून दाखवेन. बाळासाहेबांची ही स्वप्न पुरी होत असताना आणि मोदी साहेबांनी ती पूर्ण केली असताना बाळासाहेब आपल्यामध्ये नाहीत याचं दुःख आम्हाला सगळ्यांनाच होतं. परंतु स्वर्गामधून ते सुद्धा मोदी साहेबांना आशीर्वाद देत असणार आणि बाळासाहेबांचे आशीर्वाद ज्याला ज्याला मिळतात त्याचं राज्य Maharashtra वर येतं, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे पंचेचाळीसपेक्षा जास्त जागा या आम्ही Maharashtra मध्ये जिंकू आणि तशीच परिस्थिती परिस्थिती आली तर अठ्ठेचाळीसपैकी अठ्ठेचाळीस जागा आम्ही Maharashtra मध्ये जिंकू याची मी आपल्याला ग्वाही देतो.